म्हाळसराणी तुमच्यासारखीच बाई होती. बानुबाईची भानगड माहिती झाली. काय करावा बाई, मला खरं सांगा साहेब, मॅडम आहेत का कार्यक्रम ऐकायला? आहेत ना मॅडम आपल्या आहेत ना? कारण कारण मी मॅडम साठी या ठिकाणी आले. मॅडमची इच्छा होती की मी आले पाहिजे तुमच्यासाठी. महिला मंडळ मॅडमने ठरवलं की कोमलताईचा कार्यक्रम आणायचा आपल्या गावच्या महिलांसाठी, म्हणून साहेबांनी इच्छा पूर्ण केली. मग देवाची बायको म्हणजे थोरली बायको म्हणजे म्हाळसराणी, धाकटी ती बानुबाई. बानुबाईची भानगड माहिती झाली. गडावरती भांडणाचा कोंब उसळला. महिला मंडळ मला खरं सांगा, मला खरं सांगा, माझ्याकडे लक्ष द्या. लयच हसायला यांना, लयच हसू यायला लागले. का म्हणून हसतात बरं? साहेब हसत. पहिल्यांदा कोणीतरी महिला साहेबांशी बोलली म्हणून हसताय का? बरोबर ना? नाही, दिलदार माणूस आहे, आपला माणूस आहे. महिला मंडळ मला सांगा, मला असं एक सांगा, असं कोणातरी स्त्रीला वाटतं का? वर हात करा बरं का. असं कोणातरी स्त्रीला वाटतं का मला गोरी गोमटी चिकनी फुटफुटी सवत भेटावी? बाई काय ताई तुम्ही प्रश्न विचारला हो, अहो जाड करा त्या सवतीचा. हिला बी हसू आलं हो का? गाडी नको बंगला नको, गाडी नको बंगला नको, खायला भाकर सुद्धा नको, तीन टाइम खाते एकच टाइम भेटू द्या, ताजी खाते शिळी खाऊ द्या, पण नवरा मात्र एकटीचा पाहिजे. साहेबाला हसू यायला लागले हो का? मनातल्या व्यथा माणूस प्रत्येकाने ओळखल्या पाहिजे, बरोबर आहे का नाही? लयच हसू यायले काय महिला मंडळ? मग आता तुमच्या व्यथा अशाच म्हणल्यावर महासराणीच्या कशा असतील? हा, देवाचं रूप असं होता, चंद्राला म्हणते उगू नको, सूर्याला म्हणते मावळू नको, इतका सुंदर देव होता खंडेराया. क्या बात, बक्षीसच आलं बघा दणक्यालाच. ज्यांनी बक्षीस दिलंय त्यांचं नाव आहे बघा, माझ्यासाठी काहीतरी आहे बरं का. आता काय आहे वाचल्यावर कळणार आहे. चांगलं आहे ना पण? बरं, माझं नाव लिहिलंय आणि सांगितलं कोमलताई संभाजी वाघ यांच्या वतीने दोनशे रुपयाचे बक्षीस आहे माझ्यासाठी. आणि फरमाईश आहे, जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी, जोरदार टाळ्या. आणि फरमाईश आहे, आता नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, पण नंतर म्हाळसा राणीच्या व्यथा ऐकायच्यात ना? ऐकायच्या? कोणा कोणाला ऐकायच्यात? हात वर करा बरं. ठेव का, किती उल्हास आहे बघा ना भांडणाचा, किती भांडणाचा उल्हास आहे. भांडण ऐकायचा किती उल्हास आहे. महिला मंडळ बघा, देव घोड्यावरती सज्ज झाला आहे. दोघींच बी आवरून मेकअप करून तयार आहे. बानुबाई म्हाळसा राणी दोघी देवाची आरती करण्यासाठी उभा आहे. म्हाळसा म्हणते पहिल्यांदा मी ओवाळणार आहे, बानुबाई म्हणते मी ओवाळणार आहे. आता कसं करावा, दोघांच्या मध्ये मरण देवाचं झालं. म्हणून या ठिकाणी मला म्हणायचं आहे, आला घोड्यावर स्वार होऊन बाई बाई जेजुरीचा राजा ग, आरती कराया ताट बाई आणा सयान तुम्ही जा जा ग. साहेब म्हाळसा म्हणती माझा ग, बानुबाई म्हणती माझा, म्हाळसा म्हणती माझा ग, बानुबाई म्हणती माझा माझा.
म्हाळसा म्हणती माझा ग, बानुबाई म्हणती माझा ग, म्हाळसा म्हणती माझा ग, बानुबाई म्हणती माझा ग.
आला घोड्यावर स्वार होऊन बाई बाई जेजुरीचा राजा ग, आरती कराया ताट बाई आणा सयान तुम्ही जा जा ग.
येळकोट येळकोट.
जय मल्हार. म्हाळसा म्हणती माझा ग, बानुबाई म्हणती माझा, म्हाळसा म्हणती माझा ग, बानुबाई म्हणती माझा ग.
म्हाळसा म्हणती माझा ग, बानुबाई म्हणती माझा ग, म्हाळसा म्हणती माझा ग, बानुबाई म्हणती माझा ग.
चलो. चलो. बघा महिला मंडळ, म्हाळसा राणी थाट माट करून दारामध्ये उभी आहे, देवाची वाट पाहत आहे. म्हणून म्हाळसा राणी काय म्हणतात महिला मंडळ, दरबार करून थाट मी पाहत होती वाट, कशाला बोलू खोट, लई दिसाना झाली अगं भेट. दरबार करून थाट मी पाहत होते वाट, कशाला.
बोलू खोट, लई दिसन झाली भेट.
झाली भेट, लय दिवसांनी झाली भेट.
गुलछडी आणि गुलाब केवढा हरवाय केलाय ताजा ग. आरती कराया ताटबाई आणा, सयान तुम्ही जा जा ग. साहेब, आमच्या साहेब इकडे घ्या, इकडे घ्या. टोपीवाला आहेत ना माणसं, गरीब माणूस आहे, टोपीवाला माणूस गरीब आहे. साहेबांचे यही संजयजी चव्हाण साहेब, तुम्ही दोघं यही यही, तुम्ही दोघं यही यही आणि तुमच्याकडे सर्व पब्लिक पाही, कारण तुम्ही पाचशे रुपयाच्या नोटा देई देई. महिला मंडळ जोरदार टाळ्या साहेबांसाठी, दोघांसाठी. दरबारी करून थाट, मी पाहत होते वाट. माळसराने म्हणत आहे रसिक बांधव, अहो कशाला बोलू खोट, लई दिसन झाली भेट. देवाच्या स्वागतासाठी, कारभाराच्या स्वागतासाठी गुलछडी आणि गुलाब केवढा हरबाई केलाय ताजा ग. आरती कराया ताटबाई आणा, सयान तुम्ही जा जागा. साहेब पण म्हाळसा म्हणती माझा ग, बानुबाई म्हणती माझा, म्हाळसा म्हणती माझा ग, बानुबाई म्हणती माझा ग.
म्हाळसा म्हणती माझा ग, बानुबाई म्हणती माझा ग, म्हाळसा म्हणती माझा ग, बानुबाई म्हणती माझा ग.
क्या बात! महिला मंडळ, म्हाळसा राणीच्या मनाच्या व्यथा तुम्ही ऐकल्या हाय का नाही? कडवं काय होतं? दरबारी करून थाट, मी पाहत होते वाट, आता कशाला बोलू खोट, लई दिसन झाली भेट. गुलछडी आणि गुलाब केवढा हरबाई केला ताजा ग. आरती कराया ताटबाई आणा, सयान तुम्ही जा जागा. म्हाळसा म्हणती माझा ग, बानुबाई म्हणती माझा ग. बघा दुसऱ्या कडव्यामध्ये काय सांगायचंय माहित आहे का? ही झाली म्हाळसा राणीची बाजू, पण बानुबाई काय म्हणतात माहितीये का? आता आता कसा झटकाय बघा. बानुबाई काय ग बसती का? बानुबाई काय म्हणते माहितीये का? बघा दुसऱ्या कडव्यामध्ये बानुबाई म्हणत आहे, रूप सपनामध्ये धावून मी थकले वाट पाहून,
वाट पाहून
देव चंदनपुराला येऊन माझ्या घरामध्ये राहून,
माझ्या घरामध्ये राहून, माझ्या घरामध्ये राहून.
धनगर फेटा खांद्यावर घोंगडी पायात तोडा साजा ग. आरती कराया ताटबायाना सयान तुम्ही जा जा ग. आहा, कडवं काय माहित आहे का महिला मंडळ? बानुबाई म्हणत आहे साहेब, देवाच्या स्वप्नामध्ये बानुबाई आलेली आहे, बिजली सारखं रूप धावून गेलेली आहे. देवाने बानू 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 म्हणून चंदन खांब कवटाळीला. मध्यरात्री झोपेत असताना बानू बानू म्हणून देवाने चंदन खांब कवटाळीला. म्हणून बानुबाई म्हणते, रूप सपनामध्ये धावून मी थकले वाट पाहून, देव चंदनापुराला येऊन ऐका ना माझ्या घरामध्ये राहून. स्वप्नात कसा आला देव माहितीये का? धनगरी फेटा खांद्यावर घोंगडी पायात तोडा साजा ग. आरती कराया ताटबाई आणा सयान तुम्ही जा जा ग. ओ ताई बया म्हाळसा म्हणती माझा ग, बानुबाई म्हणती माझा, म्हाळसा म्हणती माझा ग, बानुबाई म्हणती माझा ग.
म्हाळसा म्हणती माझा ग, बानुबाई म्हणती माझा ग, म्हाळसा म्हणती माझा ग,
ओहो चला.
बानुबाई म्हणती माझा ग.
क्या बात है! वा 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 वा. एक म्हाळसाबाई वाणी, एक धनगराची बाणी,
धनगराची बाणी, धनगराची बाणी.
एक म्हाळसाबाई वाणी, एक धनगराची बाणी, असू द्या तुमच्या ध्यानी, तुम्ही दोघी माझ्या राणी,
तुम्ही दोघी माझ्या राणी, तुम्ही दोघी माझ्या राणी.
शाहीर सोनू येळकोट गाजवून करतोय गाजा वाजा ग. आरती कराया ताटबाई आणा सयान तुम्ही जा जा ग. देवाचं काय म्हणणं मांडलंय माहितीये का देवाने साहेब? रसिक बांधव, एक म्हाळसाबाई वाणी, एक धनगराची बाणी. अग अग ऐका ना, असू द्या तुमच्या ध्यानी, तुम्ही दोघी माझ्या राणी. शाहीर सोनू येळकोट गाजवून करतोय गाजा वाजा ग. आरती कराया ताटबाई आणा सयान तुम्ही जा जा ग. ओ साहेब, म्हाळसा म्हणती माझा ग, बानुबाई म्हणती माझा, म्हाळसा म्हणती माझा ग, बानुबाई म्हणती माझा ग.
म्हाळसा म्हणती माझा, बानुबाई म्हणती माझा ग,
क्या बात!
बानुबाई म्हणती माझा ग.
यही यही आला घोड्यावर स्वार होऊन बाई बाई जेजुरीचा राजा ग, आरती कराया ताटबाई सयान तुम्ही जा जा ग. महिला मंडळ, साहेबांचा जीव अगदी थोडा थोडा होत आहे बर का. का होत आहे माहित आहे का? का होत आहे? तुम्ही शांतच बसलाय. कार्यक्रम आवडतोय का? जोरदार टाळ्या वाजवून दाखवा, त्यांना आनंद येईल. मग म्हाळसा म्हणती माझा ग, बानुबाई म्हणती माझा ग, म्हाळसा म्हणती माझा ग, बानुबाई म्हणती माझा ग.
म्हाळसा म्हणती माझा ग, बानुबाई म्हणती माझा ग, म्हाळसा म्हणती माझा ग, बानुबाई म्हणती माझा ग, म्हाळसा म्हणती माझा ग.
क्या बात! ये.